नमस्कार मंडळी, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ही रेसिपी जी आहे ही थोडी युनिक आहे. काही जणांना ही रेसिपी माहिती असेल, काही जणांना ही माहिती नसेल. सो ह्या डिशचं नाव आहे मेथीचे कढी गोळे. सो चला, ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कढी बनवायची आहे. तर कढीसाठी मी इथे थोडंसं 2 चमचे भरून बेसन घेतलेलं आहे. यामध्ये हळद घालून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊयात. आणि ह्यामध्ये मी अगदी फ्रेश असं मी दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर आंबट कढी हवी असेल तर तुम्ही आंबट देखील दही घेतलं तरी चालेल, पण मी इथे फ्रेश दही घेतलेलं आहे, त्यामुळे हे जास्त आंबट नाही आहे. तर ह्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. जेवढी तुम्हाला कढीची क्वांटिटी ठेवायची आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. सो मी इथे 2 वाटी पाणी घातलेलं आहे, हे इनफ आहे. जर लागत असेल तर मी हे वरून आणखी एक्स्ट्रा पाणी घालू शकते, बट 2 वाटी इनफ आहे. सो इथे बघा, परफेक्टली आपलं कढीचं बॅटर जे आहे तयार केलेलं आहे. आता आपण कढीला फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होताच यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि जसं आपलं जिरं आहे हे फुलून वर आलं तसंच यामध्ये आपल्याला कढीपत्ता देखील घालून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये मी लसूण आणि अद्रकची जी पेस्ट आहे ही वाटून घेतलेली आहे फ्रेश. तर आता कढीपत्ता व्यवस्थित तडतडलेला आहे, तर यामध्ये मी आता लसूण आणि आल्याची पेस्ट घालून घेते. आणि जाडसरच ठेवायची आहे आपल्याला पेस्ट, जेणेकरून आपल्याला कढी पिताना किंवा खाताना जो लसूण आणि अद्रकचे बाईट्स आपल्याला मध्ये मध्ये लागतात हे खूप छान टेस्ट करतात. आता यामध्ये मी मिरची घालते. तुम्ही अद्रक लसूणसोबत आहे ना मिरची देखील वाटून घेऊ शकता, बट इथे मी आहे ना म्हणजे मिरचीचे आहे ना असे छोटे छोटे क्यूब ठेवलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित मी परतवून घेतलेलं आहे आणि आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे जे संपूर्ण मिश्रण आहे तयार करून घ्यायचं आहे. आणि अगदी 1 ते 2 मिनिटातच आपला जो याचा कलर आहे हा गोल्डन ब्राऊन इथे तयार झालेला आहे, बघू शकता आपण. आणि ह्यामध्ये वरून मीठ घालायची गरज नाही आहे, कारण की आपण बॅटर रेडी करताना त्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, हळद पण घातलेली आहे. सो मी यामध्ये आता वरून काहीच घातलेलं नाही आहे, फक्त आपला ते कढीचं जे बॅटर रेडी केलेलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि कढी ना कंटिन्यू आपल्याला अशी फिरवावी लागते. सो कंटिन्युअसली इथे आपल्याला कढी फिरवण्यासाठी एक जण तरी लागतो. सो मी इथे कंटिन्यू कढी फिरवत आहे आणि आपल्याला 10 मिनटं तरी कढीला, 10 ते 15 मिनटं कढीला व्यवस्थित उकडी काढून घ्यायची आहे. तर आता मी पटकन मेथीचे गोळे जे आहेत ते बनवून घेते. सो आता मी इथे बेसन घेतलेलं आहे 1 वाटी भरून. यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर चॉप केलेली मिरची घातलेली आहे. मिरचीची तुम्ही पेस्ट पण वापरू शकता.
आणि ह्यामध्ये आपल्याला मेथी घ्यायची आहे बारीक चिरलेली. तर आता मी इथे मॅक्झिमम 2 कप मेथी घेतलेली आहे आणि मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये हळद आणि मिरची पावडर देखील घालू शकता. आणि ह्यामध्येच आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत थोडेसे. तीळ आणि ओवा ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या ऑप्शनल आहेत, बट जर तुम्ही ह्या घातल्या तर गोळे तुम्हाला खाताना खूप टेस्टी लागतील, म्हणून मी यामध्ये तीळ आणि आता हा ओवा घालते. आणि ह्यामध्ये आपल्याला एक थेंबही पाणी न घालता सुरुवातीला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गरजेपुरतं जर तुम्हाला लागलं थोडंसं पाणी घेऊ शकता तुम्ही, ते ऑप्शनल आहे. पण काही वेळा काय असतं, मेथीमध्ये खूप मॉइश्चर असतं, तर त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज नसते, पण लागलंच तर तुम्ही 1-2 थेंब पाणी घेऊ शकता. सो आता हे मी सुकंच असं मिक्स करून घेत आहे आणि मला लागलं तर मी थोडंसं पाणी यामध्ये घेईल. तर हे जे कळी गोळे आहेत ना, तर हे मेथीचे गोळेही बनवू शकता किंवा तुम्ही पालकचे बनवले तरी चालतील. कोणत्याही पालेभाजीचे तुम्ही असे गोळे बनवून कढीमध्ये एन्जॉय करू शकता. आणि स्पेशली पावसाळ्यात थंडीमध्ये ही भाजी तुम्ही जर कढी जर तुम्ही अशा प्रकारे बनवून खाल्ली तर खूप टेस्टी लागते, कारण ह्या सीझनमध्ये आपली मेथी जी आहे अगदी ताजी ताजी आलेली असते. सो त्यामुळे ही जी कढी आहे अशा प्रकारे जर तुम्ही बनवून खाल्ली गरम गरम तर सर्दी तापेवर सुद्धा खूप गुणकारी अशी ही आपली कढी आहे. सो ही कढी तुम्ही कधी खाल्लेली आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इथे या प्रकाराला काय म्हणतात, आम्ही तर याला मेथीचे कढी गोळेच म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपल्याला याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मस्तपैकी मी आता हे संपूर्ण छोटे छोटे गोळे करून घेते. त्यानंतर जशी आपल्या कढीला उकळी आलेली आहे त्या उकळीमध्ये आपल्याला हे सोडायचे आहेत. तर आपले इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत सगळे आणि कढीला पण छान उकळी आलेली आहे आणि कढीसुद्धा खूप थिक झालेली आहे, बघू शकता आपण. जर तुम्हाला अगदी पातळही पाहिजे असेल तर तुम्ही पातळ देखील ठेवू शकता, पण मी थोडीशी इथे थिकच ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला हे जे गोळे आहेत ह्यामध्ये एक एक करून सोडायचे आहेत. आणि खरंच मित्रांनो हे खूप चविष्ट लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ह्यामध्ये संपूर्ण गोळे जे आहे मी हे घालून घेते. आणि प्लीज जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर ह्यामध्ये मी हे जे गोळे आहे हे संपूर्ण गोळे घातलेले आहेत. आता हलक्या हाताने अगदी आपल्याला हे जे आहेत फिरवून घ्यायचं आहे, कारण की आपला जो गोळा आहे हा ब्रेक झाला नाही पाहिजे. म्हणून सुरुवातीला जोपर्यंत तो घट्ट होत नाही गरम उकळीमध्ये तोपर्यंत आपल्याला हे हलक्या हातानेच फिरवायचं आहे. आणि अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच ह्यामध्ये जे कळीचे आपले हे गोळे टाकलेले आहेत ना, तर हे मेथीचे गोळे ना पटकन असे पक्के होतात, त्यामुळे आपण नंतर हे इझिली असे फिरवले तरी चालतील. तर बघा आता 5 मिनिटं झालेले आहेत आणि कळी गोळे जे आहेत आपले ऑलमोस्ट हे 70-80% कुक झालेले आहेत. आणखी 5 मिनिटं आपण याला व्यवस्थित कुक करून घेऊयात. याचबरोबर यामध्ये आता मी कोथिंबीर देखील घालून घेते आणि परत एकदा हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊयात. आणि मस्तपैकी ते कढीचा आणि गोळ्यांचा जो सुगंध आहे पसरलेला आहे घरभर. खूप छान ही रेसिपी बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.